नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज आहे त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लक्ष देऊन ऐका, संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण खूप शेतकऱ्यांचे बँकेचे कर्ज आहेत, कोणाचं थकीत आहे, कोणाचं चालू आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज आहे त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, कारण राज्य शासनानं आपल्याला पुनर्गठन ही एक योजना आणलेली आहे आणि त्या योजनेविषयी माहिती आपण आता या व्हिडिओमधून घेणार आहोत. आणि या व्हिडिओच्या अगोदरही आपण हे सांगितलं की पुनर्गठन म्हणजे नेमकं काय, परंतु सर्वात मोठा मुद्दा याच्यामध्ये काय शेतकरी मित्रांनो, पुनर्गठन केल्यानंतर तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार का, या सर्वात मोठ्या बाबीची या व्हिडिओमधून आपण फोलकल करणार आहोत. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीग्रस्त परिस्थिती म्हणून जाहीर करण्यात आलेली आहे आणि ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टीग्रस्त परिस्थिती म्हणून जाहीर करण्यात आलेली आहे त्यांच्यासाठी टंचाईग्रस्त <clears throat> किंवा दुष्काळीचे जे नियम असतात ते नियम लागू करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची फी माफी असो, त्याच्यानंतर कर्जास कर्ज वसुली स्थगिती असो, ज्या काही बाबी आहेत त्या सर्व बाबी याच्यातून पीक कर्जाचं पुनर्गठन असो, परंतु सर्वात मोठा मुद्दा याच्यामध्ये आहे शेतकरी मित्रांनो, पीक कर्जाचं पुनर्गठन. आता हे आता यामध्ये पीक कर्जाचं पुनर्गठन म्हणजे काय आपण या अगोदरही माहिती घेतलेलीच आहे, परंतु सर्वात मोठा मुद्दा याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो काम काय आहे, सरकारनं जेव्हा सरकार राज्यामध्ये स्थापन झालं तेव्हा त्याच्या अगोदर आपल्याला एक त्यांनी शब्द दिलेला आहे, महत्त्वाचा शब्द, तो म्हणजे आम्ही आमचं सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू. म्हणजे सरकार आपलं काही का होईना आता सध्या देणं लागणार आहे. आता त्यांची जरी एखादा वर्ष झालेला असला तर या पाच वर्षात त्यांचा शब्द ते पाळणार आहेत. कधी पाळणार आहेत? आज पाळू शकतात, उद्या पाळू शकतात किंवा दोन हजार एकोणतीसला पाळू शकतात, पण कधी ना कधी त्यांनी कर्जमाफी करणार आहेत. परंतु शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांनी थोडं लक्ष द्या. समजा आज तुमच्या पीक कर्जाचं पुनर्गठन झालं आणि जर एक सहा महिन्यानंतर कर्जमाफी जाहीर झाली तर तुमचं पुनर्गठन झालेलं कर्ज कर्जमाफीत घेतलं जाणार का? हा एक मोठा सवाल शेतकऱ्यासमोर आहे. शेतकऱ्यांना आता सध्या कसं आहे, टंचाईग्रस्त परिस्थिती जाहीर केल्यामुळं पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती आलेली आहे, हे मान्य आहे.
ज्या फी आहेत विद्यार्थ्यांच्या ती माफ करण्यात येईल, शेतसारा माफ करण्यात येईल, हे मान्य आहे. <clears throat> परंतु आता राज्य शासनानं जो हा निर्णय घेतलेला आहे पीक कर्जाचं पुनर्गठन, आता खूप शेतकरी असे आहेत थकीत आहेत, काही शेतकरी चालू आहेत. ही योजना आली आहे म्हटल्यानंतर काही शेतकरी या योजनेचा लाभ घ्यायला जाणार, थकीत असो अथवा चालू असो, पीक कर्जाची किंवा कोण्याही योजनेची शासनानं जरी योजना आणली, कारण या योजनेमध्ये अजून एक तरतूद आहे की जर तुम्ही पीक कर्जाचं पुनर्गठन केलं तर तुम्हाला नवीन पीक कर्ज मिळतं. त्या नवीन पीक कर्ज घेण्याच्या नादातही तुम्ही पुनर्गठन करू शकता. आणि पुनर्गठन केल्यास जर समजा राज्य शासनानं पुढील दोन चार महिन्यात, एक वर्षानंतर किंवा दोन वर्षानंतर जर कर्जमाफी केली तर आपल्याला कर्जमाफीचा लाभ भेटणार का? त्याच्यामध्ये आपल्याला लाभ, आपण पात्र राहाल का, का फक्त थकबाकीदार शेतकरी पात्र राहणार? हा महत्त्वाचा सर्वात मोठा मुद्दा आहे. कारण पीक कर्जाचं पुनर्गठन याचा अर्थ काय? पीक कर्जाचं पुनर्गठन म्हणजे जो शेतकरी थकीत आहे, चालू आहे किंवा जो जसा आहे तसा आहे त्याचं पुनर्गठन म्हणजे जे पीक कर्ज एक वर्षाचं असतं ते दीर्घ मुदतीत टाकणार, अल्पमुदतीचं दीर्घ मुदतीत. मग कुणाला दोन वर्षाचं टाकतील, कुणाचं तीन वर्षाचं टाकतील, कुणाचं पाच वर्षाचं टाकतील. समजा एखाद्याचं पाच वर्षाचं टाकले, जर पाच वर्षामध्ये जर टाकलं तर त्याचा अर्थ काय झाला की तो शेतकरी पाच वर्षासाठी चालू शेतकरी राहील, थकीत शेतकरी राहणार नाही, त्याचा सिबिलला कुठलाही धक्का लागणार नाही. आणि तुम्ही जर कर्जमाफी पुढल्या वर्षी केली तर चालू शेतकरीमध्ये घेणार का तुम्ही? तुम्ही जर थकबाकीदार जर घेतले आपण कर्जमाफीसाठी तर मग या पुनर्गठित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का? हा हा ह्या या गोष्टीचं स्पष्टीकरण राज्य शासनानं दिल्याशिवाय मला तर वाटतं शेतकऱ्यांनी पुनर्गठन करू नये. कारण पुनर्गठन जर केलं तर आपण अडकून बस होत. आता या अगोदर दोन हजार पंधराला कर्जमाफी झाली, सतराला झाली, एकोणीसला झाली, त्यावेळेस चालू व थकबाकीदार शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली. फक्त एक ते दोन जरी सांगली, सोलापूर आणि कोल सांगली कोल्हापूरला जेव्हा अतिवृष्टी झाली त्यावेळेस काही नियम बदलण्यात आले, त्यावेळेस चालू शेतकरी, थकबाकीदार शेतकरी आणि पुनर्गठित शेतकरी असा नियम पाळला गेला. अपेक्षा शेतकऱ्यांतून इतकीच आहे सरकारपुढे, जर तुम्ही भविष्यात कर्जमाफी करणारच आहात तो पुढच्या वर्षी कराल, पुढील सहा महिन्यात कराल अथवा अजून दोन चार वर्षानं कराल हे आम्हाला माहीत नाही, कधी करणार हे माहीत नाही. कारण समिती तुमचा अभ्यास करते, समितीचा अभ्यास म्हणजे समितीचा पूर्ण सर्वे झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावर चर्चा करून कर्जमाफी करणार असा निर्णय घेतलेला आहे. समजा समितीचा सवा समितीचा रिपोर्ट जर पुढील सहा महिन्यात आला, मग हा पुनर्गठन केलेला शेतकरी कर्जमाफी सापडेल का?
हा प्रश्न शेतकऱ्यांनाही पडला आहे आणि सरकारनेही ह्या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट करावं. कारण आज तुम्ही जर सर्व शेतकरी जर पुनर्गठित पुनर्गठन करून जर घेतलं, भविष्यात तुम्ही थकबाकीदार शेतकऱ्यांची जर कर्जमाफी केली तर हा पुनर्गठितवाला तसाच राहणार. याच्या अंगावर देणं आज फक्त एक वर्षासाठी जर थांबलेलं असलं, पुढील दोन ते तीन वर्षात तुम्ही देणं मागायला येणार. त्यामुळं राज्य शासनानं जशी कर्जमाफी करायची आहे तशी करा. कसं आहे, आता सर्व कर्जमाफी मागून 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 कंटाळेत, अजूनही मागणी चालूच आहे. परंतु आता जे तुम्ही पुनर्गठित करणार आहात शेतकऱ्याचे पीक कर्ज, ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज पुनर्गठनमध्ये घालणार आहात, ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज थकीत असो अथवा चालूमध्ये असो त्यांना पुनर्गठन करून एक दोन वर्षाची मुदतवाढ देणार आहात, तुम्ही द्या, त्याविषयी आमचं काहीही दुमत नाही आहे. परंतु राज्य सरकारनं याबाबत जी द्विधा मनस्थिती सरकार शेतकऱ्याच्या मनात निर्माण झाली आहे ती द्विधा मनस्थिती दूर करावी. कारण ज्या शेतकऱ्यांचं कर्ज पुनर्गठनमध्ये जर घालण्यात आलं तर त्या शेतकऱ्यांना भविष्यात कर्जमाफी झाली तर त्या कर्जमाफीचा लाभ देण्यात येईल असं स्पष्ट राज्य शासनानं सांगावं. जर असं जर राज्य शासनानं नाही सांगितलं <clears throat> तर खूप शेतकरी पुनर्गठन करणार नाहीत. कारण राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना अपेक्षा कर्जमाफीची आहे. सरकार आता टंचाईग्रस्त परिस्थिती म्हणून जाहीर केल्यामुळं एखाद्या वेळेस पुनर्गठनचा लाभ घेऊ शकतं, विविध शेतकरी घेऊ शकतात. आणि हा जर लाभ शेतकऱ्यांनी घेतला तर उद्या भविष्यात त्या शेतकऱ्यांना फटका बसू नये ही अपेक्षा सर्व शेतकऱ्यांची आहे. आणि या अपेक्षेला राज्य शासनानं कुठंतरी दुजोरा द्यावा. जे शेतकरी पुनर्गठन करतील ते शेतकरी भविष्यात कर्जमाफी झाली तर आम्ही त्या शेतकऱ्यांनाही कर्जमाफीचा लाभ देऊ असं राज्य शासनाकडून सांगण्यात यावं. शेतकऱ्यांना शंका फक्त इतकीच आहे, जर आपण पुनर्गठन पीक कर्जाचं केलं तर आपल्याला भविष्यात कर्जमाफीचा लाभ मिळणार का? त्यामुळं राज्य सरकारनं जे या संबंधित जे मंत्री आहेत, जे कोणी याबाबत निर्णय घेणार असतील ते राज्य शासनामार्फत याचं स्पष्टीकरण सरकारनं शेतकऱ्यांना द्यावं की जणू हा शेतकरी भविष्यात आता जो तोट्यात गेला आहे तो प्लसमध्ये परत तोट्यात जाऊ नये, नुकसानीत जाऊ नये. त्यामुळे भविष्यात जर कर्जमाफी तुम्ही करत असाल, कर्जमाफी तर तुम्ही करणारच आहात, तुमचा शब्द आहे तो कर्जमाफीचा तुम्ही पाळणारच आहात, आम्हालाही माहीत आहे आणि तुम्हीही सांगताय. आता कधी करणार आहात हे माहीत नाही, परंतु ज्यावेळेस करचाल त्यावेळेस पुनर्गठन केलेल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी होईल असं राज्य शासनानं स्पष्टीकरण द्यावं. सर्व शेतकरी पीक कर्जाचं पुनर्गठन करतील. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.